नमस्कार मित्रांनो, माझं नाव सविता. लहानपणापासूनच एका छोट्याशा खेड्यात एकत्र कुटुंबात वाढलेली. बाहेरच्या जगात काय चालू आहे याच्याशी मला काही देणं घेणं नव्हतं. घर म्हणजेच माझं जग होतं. घरात पाहुण्यांची लगबग, स्वयंपाकाचा थाट, घरकाम हे बघत बघत माझं बालपण गेलं. मला घरकाम, स्वयंपाक, घरी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत प्रचंड आवडे, कारण माझी आई, आजी, काकू घरातील प्रत्येक कामात तरबेज आहेत. काकू अळूवडी छान करायची, आईचा भाकरी बनवायचा स्पीड जबरदस्त आहे. आजीचं वय झालं तरी लोणचं पापड करायला कशी सरसर पळते. वर्षभराचं धान्य कसं टिकवलं जातं, वांग्याचं भरीत करताना कधी हिरवी मिरची तर कधी लाल मसाला कसा वापरायचा, टोमॅटोची चटणी आंबट होऊ नये म्हणून काय करतात, हे सर्व बघण्यातच माझं बालपण गेलं. मला अभ्यासात रस नसला तरी माझी निरीक्षण करण्याची कला चांगली होती. घरातल्या सगळ्या स्त्रियांची कौशल्य मी बारकाईने पाहिली होती आणि मी ती पाहून आपोआपच शिकून गेली. त्यामुळेच घरकामात एक अष्टपैलू असं माझं व्यक्तिमत्व घडलं गेलं. आता काकूसारखी अळूवडी आणि आईसारख्या भरभर भाकरी मीही शिकली होती. लोणचं आणि पापड बनवण्याचे माझे कौशल्य पाहून आजी म्हणायची, देवा आता मला नेलं तरी काही हरकत नाही, असंही पुढच्या पिढीला म्हणजेच माझ्या सविताला सगळं येतंय. तिच्या मैत्रिणी तिला काकूबाई म्हणून चिडवायच्या, नुसती काकूबाई आहेस, घरातली कामं करायला आम्हाला तर जाम कंटाळा येतो, तू कसं काय रोज सगळी कामं करतेस ग. बघता बघता माझं वय 18 झालं आणि मला लग्नासाठी स्थळं सांगून आली. घरच्यांना वाटत असे मला घरकामाचा आत्मविश्वास असल्याने कुठेही कशाही घरात दिली तरी संसार करण्याची धमक आहे माझ्यात. अशातच एक स्थळ सांगून आलं. मुलगा विजय सॉफ्टवेअर इंजिनियर होता आणि त्याची स्वतःची सॉफ्टवेअर कंपनी होती. दिसायलाही उंच, तरणाबांड, कर्तृत्ववान. मला फोटो पाहूनच विजय आवडला, पण मला वाटलं अशा देखण्या मुलाला आणि त्याच्या घरच्यांना शिकलेली मुलगी अपेक्षित असेल, मग मला कसलं हो म्हणतील. पण झालं उलटच. मुलाने मुलीबद्दल ऐकून आणि फोटो पाहूनच पसंत केलं. माझं तर आनंद गगनात मावेना, कारण इतकं चांगलं स्थळ मला येईल असं मला अजिबातच वाटत नव्हतं. माझं आणि विजयचं लग्न मोठ्या थाटामाटात झालं. लग्नानंतर मी मोठ्या शहरात आली. माझ्या रोजच्या कामाच्या सवयीने घराचं गोकुळ बनलं होतं असं माझं नवरा मला म्हणे. रोज नवनवीन पदार्थ बनवणे, घरातील स्वच्छता वेळच्या वेळी आणि जागच्या जागी वस्तू ठेवणे अशा माझ्या वागण्याने घरात माझं कौतुक होई. विजयचं माझ्यावर जीवापाड प्रेम होतं आणि लोणच्याप्रमाणे ते दिवसेंदिवस मुरत अजूनच सुंदर होत होतं.
विजयची स्वतःची कंपनी होती. 100हून अधिक लोक त्याच्या हाताखाली कामाला होते. अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, कॅनडा अशा मोठ्या देशातील प्रोजेक्ट तो करत असे. एक दिवस विजयला इंग्लंडच्या क्लायंटचा मेल आला की त्या प्रोजेक्टसाठी त्याला स्वतःला इंग्लंडला यावं लागेल. विजयच्या मनात गोंधळ उडाला, कारण इथल्या कंपनीत मोठमोठे निर्णय घ्यायला त्याला पूर्ण वेळ इथे राहणे गरजेचे होते. परंतु दुसरीकडे करोडो रुपयांचा प्रश्न देखील होता. जर हे प्रोजेक्ट लवकर पूर्ण झालं तर त्याला खूप नफा होणार होता. कंपनी स्थापन झाल्यानंतरच सर्वात मोठं प्रोजेक्ट होतं आणि ते त्याला गमवायचं नव्हतं. इथल्या कंपनीत विश्वासू माणूस आणि घरातली व्यक्ती असणं महत्वाचं होतं. विजयचे दोन्ही भाऊ अमेरिकेत होते. त्यांना येणं शक्य नव्हतं आणि वडिलांची तब्येत ठीक नसायची म्हणून त्यांना सांगू शकत नव्हता. खूप विचार केल्यानंतर विजयने निर्णय घेतला की माझ्यावर कंपनीची जबाबदारी सोपवायची. दुसरं कुणावरही जबाबदारी सोपवणे जोखमीचं होतं. विजयने असं मला सांगितलं. मी विजयला म्हणाले, अहो काहीही काय शक्य तरी आहे का? मी अशी कशी कमी शिकलेली, कॅम्प्युटर कधी चालवले नाही. तुमच्या कंपनीतील पिऊन पेक्षाही माझं हे कमी ज्ञान तुमच्या डोक्यात तरी कसं आलं हे? विजय मला म्हणाले, हे काम अवघड असलं तरी अशक्य नाही आणि कंपनीच्या हितासाठी आपल्याला आपल्यातच एक माणूस तिथे ठेवावं लागेल, नाहीतर कंपनीतील चलाख लोकांमुळे आपलं मोठं नुकसान होऊ शकतो. मी तिकडे इंग्लंडला कंपनीच्या भल्यासाठीच जातोय आणि इकडे जर नुकसान होणार असेल तर मी तिकडे जाऊन काय फायदा? प्लीज तू सांभाळशील का आपली कंपनी आणि आपली असिस्टंट ज्योती आहेच की तुला सोबतीला, सर्वजण तुला मदत करतील. विजयचे शब्द ऐकून मी आता नाही म्हणूच शकणार नव्हते. मात्र मला आता खूप टेन्शन आलं होतं. मी विजयला म्हणाले, तुम्ही जर मला अख्ख्या वरातीत जेवण बनवायला सांगितलं असतं तर तेही केलं असतं मी, पण हे जमेल का मला? खूप आढेवेढे घेत शेवटी मी तयार झाले. विजय इंग्लंडला जायची तयारी करत होता. मी त्यांना सगळी मदत केली. जायचा दिवस जवळ येऊ लागला तशी माझी धडधड वाढू लागली. एकतर विजय इथे नसेल आणि एकटीला कंपनीची धुरा सांभाळावी लागणार होती. विजयने जाण्याच्या आधी कंपनीत माझ्याबद्दल सर्वांना सांगून ठेवलं होतं. विशेषतः ज्योतीला. सर्वांना मला मदत करण्याची आणि समजून घेण्याची विनंती केली. तसं पाहिलं तर स्टाफ एकदम निश्चिंत झालेला. एकतर बॉस इथे नसेल आणि माझ्यासारखी खेडवळ मुलगी आपल्याला काय दबावात ठेवणार. विजय इंग्लंडला निघून गेला. जाताना मला एवढंच म्हणाला, तुझं कौशल्य आता कंपनीसाठी वापर. विजयचा माझ्यावर खूप विश्वास होता. मला त्याला तडा जाऊ द्यायचा नव्हता. माझ्या गुणांची ओळख मला जितकी नसेल इतकी विजयने माझ्यातली हुशारी हेरली होती.
त्यामुळेच विजय निश्चितपणे कंपनीची धुरा माझ्यावर सोपवत निघून गेला. विजयच्या बोलण्याचा आणि मार्गदर्शनाचा माझ्यावर प्रभाव पडला होता आणि माझ्यातील भय कमी झालं. दुसऱ्या दिवशीच तयार होऊन मी कंपनीत निघाले. छानशी कॉटन साडी, गळ्यात साधं मंगळसूत्र, हातात एक बांगडी आणि घड्याळ, कानात मोत्याचे छोटेसे कानातले आणि रेशीम केसाची वेणी असा अगदी साधा पेहराव केला होता. या साध्या पेहरावात सुद्धा मी खरोखरच मालकीण शोभत असे माझी सासू म्हणाली. त्यानंतर माझे सासरे मला कंपनीत सोडायला आले. कंपनीची सगळी माहिती करून दिली व मला विजयच्या कॅबिनमध्ये नेऊन त्यांच्या खुर्चीवर बसवले. मला एकदम अवघडल्यासारखे झाले. माझे सासरे मला ऑल the best म्हणत निघून गेले. मी टेबलवरच्या फाईल्स, लॅपटॉप आणि डायऱ्या बघत होते. त्यांना हात लावायचाही धाडस मला होईना. May I come in ma'am? मी मान डोलावतच हो म्हणाले. तसं ज्योती आत आली. मला पाहून ज्योतीने मला मिठी मारली आणि म्हणाली, वहिनी, दादा तुझं खूप कौतुक करतात. जसं वर्णन केलं तशीच आहेस तू वहिनी. मी ज्योती, विजय सरांची असिस्टंट, पण मला असिस्टंटपेक्षा लहान बहीणच समजतात. विजय सर माझं चुकलं तर समजावून सांगतात. मी अगदी मोठ्या भावाप्रमाणे त्यांचा आदर करते. ऑफिसमध्ये सुद्धा इतकं निर्मळ नातं जपणाऱ्या विजयचे मला अधिकच कौतुक वाटले. मला ज्योतीचा स्वभाव खूप आवडला. आता माझं टेन्शन कमी झालं होतं. ज्योती बोलू लागली, आता तुम्ही सरांच्या जागी आहात. खूप महत्वाचे निर्णय तुम्हाला घ्यायचे आहेत. मी आहे तुमच्यासोबत, काळजी करू नका. खरं तर मला खूप टेन्शन आलेलं, पण ज्योतीशी बोलून माझी चिंता कमी झाली होती. बरं सांग, आता सुरुवात कुठून करायची? मॅम, आपल्या कंपनीची उत्पादन क्षमता कमी झाली आहे. म्हणजे प्रत्येकात स्किल तर आहेत, पण त्यांना एक मरगळ आली आहे. तेच तेच करून ग्राफिक्स डिझायनर तेच तेच चित्र काढून कंटाळले आहेत. सॉफ्टवेअर डेव्हलपरला कोडिंगचा कंटाळा आलाय. बिझनेस अनालिस्टला तोच तोच डेटा गोळा करून कंटाळा आलाय. आम्ही बरेच प्रयत्न केले, पण टीम खूपच सुस्त झालीये. काहीच नवीन क्रिएटिव्हिटी नाहीये. मला डेव्हलपर, डिझायनर वगैरे जास्त काही समजलं नाही, पण प्रत्येकजण तेच तेच काम करून कंटाळले आहेत एवढं मात्र समजलं. त्यांच्यात नाविन्य आणणं गरजेचं आहे. मला काहीतरी करायला हवं. एवढ्यात मला माझ्या गावाकडील काकूचा फोन आला. खूप दिवस झाले म्हणून विचारपूस करायला काकूने फोन केलेला. मी एक दीर्घ श्वास घेऊन काकूला विचारले, काकू, आळूवडी इतकी चांगली कशी जमते ग तुला? काकू म्हणाली, हे काय मध्येच आज असं का विचारते? मी म्हणाले, सांग ग तू. काकू, बरं ऐक, मी पहिल्यांदा जेव्हा अळूवडी केलेली ना, तेव्हा अगदी बेचव झालेली.
पण तुझ्या आजीने त्याचं कौतुक करून मला हरभऱ्याच्या झाडावर चढवलं. मलाही वाटू लागलं की मी खरंच खूप छान वडी बनवू शकते. माझं मन हेच स्वतःवर बिंबवू लागलं. मग पुढच्या वेळी मी मन लावून बनवू लागले. त्यात बदल करत गेले. चार जास्तीच्या गोष्टी टाकून पाहू लागले. असं करत करत मला उत्तम अळूवडी यायला लागली. त्या दिवशी आजीने जर नाव ठेवलं असतं आणि जर मला कमी लेखलं असतं तर आज मी अशी उत्तम अळूवडी करू शकले नसते. मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं होतं. ज्योतीकडून मी प्रत्येकाने केलेल्या कामाची लिस्ट मागून घेतली. त्यांच्या कामाचा चांगला अभ्यास केला आणि दुसऱ्या दिवशी मी टीममधल्या प्रत्येकाला कॅबिनमध्ये बोलावलं आणि त्यांच्या कामाची प्रशंसा केली. त्यांना प्रोत्साहन देऊन मला छान मेरिट बेसिसवर प्रमोशन जाहीर केलं. खरं तर याच गोष्टीची कमी होती. सर्वजण खूप छान काम करत होते, पण आपल्या कामाची कदर, कौतुक ऐकायला सर्वजण आसुसलेले होते. मी त्यांच्या कामाचं कौतुक केलं तसं टीमला हुरूप आला. एका नव्या जोशाने ते काम करू लागले. मी प्रत्येकाला एक टार्गेट ठरवून दिला. रोजच्या कामाच्या वेळेची मर्यादा मी काढून टाकली. एक महिना संपला होता. मी महिन्याचे रिपोर्ट्स पाहिले तेव्हा तिला समजलं की या गोष्टीमुळे उत्पादन क्षमता वाढली होती. मी पहिल्याच बॉलला सिक्सर मारला होता. आता पुढचं आव्हान होतं ते कंपनीची रँकिंगवर आणायचं. त्यासाठी टीमला अधिकाधिक कार्यक्षम करणं जरुरीचं होतं. एकदा ऑफिस सुटल्यानंतरही लोकांना काम करताना बघून मी ज्योतीला विचारलं तेव्हा ज्योती मला म्हणाली, बऱ्याचदा हे डेडलाईन पूर्ण करण्यासाठी जास्त वेळ थांबावं लागतं. कधी तर रात्री 10-11 पर्यंत थांबावं लागतं. दुसऱ्या दिवशी मी जाहीर केलं, जास्तीत जास्त 7 पर्यंत सर्वांनी कामं आटोपून घरी जायचं. कारण विजयची कामाची वेळ बघून मलाही वाटायचं की त्याला घरात आणि माझ्यासाठी जास्त वेळ देता येत नाही. स्टाफला कंपनीसोबतच आपल्या घरालाही वेळ द्यायला पाहिजे असं तिने सांगितलं. पण प्रोजेक्ट डेडलाईन्सचं काय हा प्रश्न तर होताच. म्हणून मी सर्वांच्या कामाचा आढावा घ्यायचा ठरवलं. मला कॅम्प्युटर चालवता येत नव्हतं. मी प्रत्येकाला आपल्या कामाची नोंद एका डायरीत करायला सांगितली. महिना उलटला तशा मी सगळ्यांच्या डायऱ्या जमा करायला ज्योतीला सांगितलं आणि त्यांचा अभ्यास केला. सोबतच ऑफिसमधल्या CCTVचे फुटेज मागवले. माझ्या दोन गोष्टी लक्षात आल्या, ते म्हणजे पुरेशा नियोजन अभावी कामात ताळतंत्र नव्हते. इडल्या करायच्या म्हणजे एक दिवस आधी तांदूळ आणि उडीद डाळ भिजवावे लागतात. ऐनवेळी करायचं झालं म्हणजे दुसऱ्या पद्धतीने करावे लागतात. उद्या जर पाहुणे घरी जेवणासाठी येणार असतील तर आदल्या दिवशी किचनमधलं सामान तपासावे लागते. भाजीपाला आणून ठेवावा लागतो. हे मला चांगलंच माहिती होते. म्हणून मी स्टाफला आपल्या पुढील 7 दिवसाच्या कामाची लिस्ट बनवून ठेवायला लावली आणि त्यानुसार काम करायला लावले. स्टाफला पुढील 7 दिवसांचं टार्गेट समजल्यामुळे टाइम मॅनेजमेंट करणं त्यांना सोपं गेलं आणि डेडलाईन च्या आधी काम पूर्ण होत गेलं. त्यामुळे स्टाफचं स्किल पण वाढलं आणि कार्यक्षमता पण वाढली. आपोआपच कंपनीचा नफा वाढला. विजयला जेव्हा हे समजले तेव्हा तो खूप आनंदी झाला. मला पण त्याचा विश्वास सार्थकी लागल्याचा आनंदी झाला. अशातच आम्हाला दोन कंपन्यांची एकाच वेळी ऑर्डर आली. आमच्याकडे सध्या एकच डेव्हलपर होता. कोणती ऑर्डर घ्यायची आणि कोणती नाही घ्यायची मला काही कळत नव्हते. पण त्या दोनही ऑर्डर कंपनीसाठी महत्त्वाच्या होत्या. मी ज्योतीला विचारले, आपल्याला दुसरं कोणी डेव्हलपर अर्जंटमध्ये मिळेल का? असं कोणी तुझ्या बघण्यात आहे का की आपण त्याला लगेच जॉईन करू शकतो? तेव्हा तिने मला सांगितलं की स्नेहा आपल्याच कंपनीत डेव्हलपरचं काम करते. सध्या ती मॅटर्निटी सुट्टीवर आहे. मी ज्योतीला सांगितले, आपण संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर तिला भेटायला जाऊ. जाताना मी तिच्या मुलीसाठी खेळणी, कपडे, पैंजण आणि थोडा तिच्या घरच्यांसाठी खाऊ घेतला. आम्ही स्नेहाच्या घरी पोहोचलो. कंपनीची मालकीण घरी आलेली पाहून तिला खूप आनंद झाला. मी तिची आणि बाळाची चौकशी केली. नंतर मी तिला प्रोजेक्टबद्दल सांगितलं. तेव्हा स्नेहा म्हणाली, माझी तर खूप इच्छा आहे पण बाळ लहान आहे. माझ्या आईचे पण वय जास्त आहे आणि घरापासून कंपनी खूप दूर आहे. मला कसं शक्य होईल ते? मी तिला म्हणाले, तुझी कामं करण्याची इच्छा आहे ना, बाकी पुढचं मी पाहिल. स्नेहा हो म्हणाली. माझ्या डोक्यात एक वेगळी कल्पना होती. मी घरी जाऊन माझ्या सासऱ्यांबरोबर बोलून त्यांना पाळणा घराची कल्पना सांगितली. त्यांना खूप आवडली. आम्ही सिव्हिल इंजिनियरला बोलावून घेतलं आणि कंपनीच्या टेरेसवरील जागेत पाळण्या घराचे काम चालू केले आणि दुसरीकडे त्यात काय खेळणी ठेवायची याची यादी करून ऑर्डर दिली. दोन खोल्या अशा बनवल्या की ज्यात फॅमिली पण राहू शकते. 8 दिवसातच काम पूर्ण झाले. स्नेहा आई आणि तिच्या बाळासोबत राहायला आली. स्नेहा आता कंपनीचं काम बाळासोबत राहून करू लागली. स्नेहाने डेडलाईन्सच्या आधी प्रोजेक्ट पूर्ण करून दिला. स्नेहाचं प्रमोशन होऊन तिचा पगार दुप्पट झाला. स्नेहा खूप आनंदी होती आणि तिने माझे आभार मानले की तुमच्यामुळे मी माझं काम आणि घर दोन्ही सांभाळू शकले. दोनही प्रोजेक्ट वेळच्या वेळी आधीच पूर्ण झाले. कंपनीला खूप फायदा झाला. मला या कामामुळे Business Womens of the Year award जाहीर झाला. विजयला जेव्हा हे समजले तेव्हा त्याने अवॉर्ड प्रोग्रामला येऊन मला सरप्राईज द्यायचं ठरवलं. अवॉर्डच्या दिवशी मी छान तयार झाले. आयुष्यात पहिल्यांदाच ब्लेझर शर्ट आणि पॅन्ट मी घातली होती. घरातील आम्ही सर्वजण कार्यक्रमच्या स्थळी पोहोचलो. कार्यक्रम चालू झाला. माझे नाव पुकारण्यात आले. मला आधी माझी आणि माझ्या कंपनीबद्दल माहिती सांगायला सांगितली. आमच्याबरोबर ज्योतीही कार्यक्रमाला आली होती. मोठ्या मोठ्या कंपनीमधील CEO सुद्धा आले होते. माझं बोलणं चालू होण्याआधी मला मराठीमध्ये बोलू द्या असं ज्योती त्या अँकरिंग करणाऱ्या बाईला सांगायला जाणार, तोच मी माझं बोलणं इंग्लिशमधून चालू केलं. ज्योती आणि घरातील सगळेच माझ्याकडे आश्चर्याने पाहत होते. सर्वात आधी मी विश करून सुरुवात केली आणि विशेष म्हणजे हे माझ्याकडून सगळं करवणारा दुसरा तिसरा कोणी नसून माझा नवरा विजय होता. त्यानेच मला माझ्यातील चांगले गुण आणि कौशल्य दाखवले, मला खूप सपोर्ट आणि मार्गदर्शन केला, म्हणूनच मी आज येथे तुमच्यासमोर उभी आहे. मी थोडं अजून आमच्या कंपनीबद्दल माहिती दिली आणि थांबले. त्यानंतर मला ट्रॉफी देण्यासाठी काही मान्यवर आले. मी ट्रॉफी स्वीकारणारच तेवढ्यात विजयने पण हात लावला. विजयला पाहून तर मला रडूच आवरेना. खरंच हे आनंदाश्रू किती मोलाचे होते. मी त्याला जोरात मिठी मारली आणि रडू लागले. विजयला पण रडताना पाहून मला हसू आले. आम्ही दोघांनी मिळून ती ट्रॉफी स्वीकारली. ज्योतीने मला विचारलं की मॅम, तुम्ही इंग्लिश कधी शिकला? तेव्हा मी तिला सांगितले की तुम्ही सगळे कामात असायचा, मला थोडा जरी वेळ मिळाला ना की मी स्पोकन इंग्लिश आणि व्याकरणाचं पुस्तक वाचत बसायचे, कारण मला माहिती होतं की मला इंग्लिश शिकण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. मला विजय आणि तुम्हा सर्वांना सरप्राईज द्यायचं होतं म्हणून नाही सांगितलं. माझ्यासारख्या अडाणी मुलीवर विजयने विश्वास दाखवला, म्हणूनच मी आज बिझनेस वुमन झाले आणि माझं विश्वच बदलून गेलं. मी आज परदेशातील मोठमोठ्या कंपन्यांशी डील करते. आता आम्ही आमच्या कंपनीचा विस्तार दुसऱ्या देशात पण केला आहे. आमची छोटीशी कंपनी आता मल्टीनॅशनल कंपनी झाली. हे सगळं फक्त आणि फक्त विजयमुळेच. विजयसारखा नवरा सर्वांच्या नशिबात असेल तर प्रत्येक सविता अशीच उंच भरारी घेईल. तुम्हाला माझी गोष्ट कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक आणि शेअर करा. आणि हो, प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.